नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक घटना समोर आलेली असून एका 25 वर्षीय तरुण अभिनेत्रीने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 25 वर्षीय अभिनेत्री सिमरन सिंह या गुरुग्राम येथे एका सोसायटीमध्ये भाड्याने राहत होत्या. मात्र तिथे त्या मृतावस्थेत आढळल्या. RJ simran ही जम्मू की धडकन या नावाने प्रसिद्ध होत्या. त्यांच्या मृत्यूनंतर चाहत्यांमध्ये शोककळा पसरलेली आहे. सोशल मीडियावर त्यांचे 6 लाखाहून अधिक फॉलोअर आहेत. 13 डिसेंबर रोजी त्यांनी शेवटची पोस्ट शेअर केलेली होती. सिमरन सिंह यांच्या निधनाच्या वृत्तामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून सोशल मीडियावर तिच्या चाहत्याकडून त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. अभिनेत्री सिमरन सिंह यांचा मृतदेह घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री सिमरन सिंह यांना भावपूर्ण श्रद्धांजली.